नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला जातो आज धूतपापेश्वर. काय ते माका बोलतोय.
धूतपापेश्वर. लावलं.
तर चला ते बघा फिरूच चाललेलं.
7च्या एसटीच्या आधी निघायचं होतं, अजून नाही निघालेत मेले हो तर मेलो काय कामाचंच नाही.
वाजले 7:30, 7:30 वाजले सकाळचे. चला
चला चल.
बस बंद कर.
ते पुढे
चला मंडळी जाऊया धूतपापेश्वर. इकडे रोड आहे पुढे. हो बघा मंडळी, आपण आलेलो आहे काय धूतपापेश्वर.
दूध पापेश्वर.
धूतपापेश्वर माका आधी म्हणता येत नाही.
तू पुलावले तू 12 तास कसं होणार?
नवीन केलं मंदिर? हा मस्त केलं आहे ना मंदिर बघा.
ते मंदिर बघा, एक नंबर झाला नवीन. आणि इकडे बघा
पावसात दिलं ना मग राडे.
ती बघ पिंडी बघ,
तिकडे तिकडे
हे बघा खाली पिंडी आहे, त्याच्यावर पाणी पिता, पाणी पडतं बघा,
ते आताच दिसत. जाम फोटो काढूया.
पाणी आहेत बघ.
कधी
ते बाहुबली पिक्चरचा सीन ना तसा सीन.
चला करूया सीन करूया.
मंदिर नवीन केलं नाही, आता काम चालू होतं मंदिराचा. इथे पण श्री कामेश्वर मंदिर आहे. आम्ही आतमध्ये नाही गेलो, शूट नाही केला, इथूनच दाखवतो. बघा म्हणतो आपल्या इकडे गेलेली आहे.
त्या पूर्ण नेटवर्कच ना.
पावसाळ्यात, हां पावसाळ्यात ब्रिज का पाणी लागतं.
काय
वरचा
बोललो तांब्यात ते खड्डे ना, ते बघ तिकडे वरती आहे ते बघ. काम आता असं अजून चालू आहे काम. हे बघ इथे पण हो काम चालू आहे मंदिराचं जास्त करून.
झालं मंदिराचं काम.
अजून एक शेवटचं मंदिर आहे फक्त, तिथे चलो.
मैं चली जा रही मंदिर में.
फुल भरून नाही तर एवढाच भरताना वाहत राहतात आहे.
ना.
इथून खाली पण जाऊ फायदा.
लाईटी लावली तिकडे.
चला झापूक झुपूक बादशाह. इथे पण फोटो काढायला पाहिजे. अरे फक्त फोटो काढू का?
इथे काढूया ना.
आपला मंडळ फक्त फोटोग्राफर आहे, फोटो काढूच राहिलेला.
नाही इथे
हे कौलावर चढून काढूया मस्त एक कौलावर जांभे
ए इथला काढ ना नटू. ए आपला उम्या जरा ए गॉगल दे गॉगल.
इथना व्ह्यू एक नंबर घेऊ.
मारी.
ए त्याचे
शिवसेना आधी मंदिरात नाही येऊया. दत्तात्रेय, श्री दत्तात्रेय मंदिर. आपण तिकडे
पाहिलं होतं.
पाणी वाटतं अजून सर येतं इथे. ते मंदिर आहे, फक्त मंदिरात पाया पडतो, बाहेरूनच पाया पडतो. दत्त मंदिर आहे.
माका इंग्लिश वाचून सांग.
मंदिर ना इथे ना जीव जीव गेलो खंय तो गेलो तो बघ, तो बघ कडणी का. हो बघा इथे, हो बघा वरती टोकरी काढून आणि आपला गॉगल गेलो खाली. हो बघा खाली जाऊया, गॉगल गेलो खाली जाऊया.
पाणी आहेत हलूया बघ.
चल गॉगल हाणूक जातो खाली.
काय नाही काय तरी करीत असत.
आता तर टोपीवर ठेवलेला गॉगल दे ना,
अरे का चल ना बाबा,
जा
बाबा हे पकड जातो.
इथे पाय भिजू नको उगाच. आणि तिथे जीव हा तो बघा दा. बघा इकडे इकडे पर्यू आता इलो तर जाऊया इथे पण. ते बघा वरती फोटोशूट करतात तिथे, वरती फोटोशूट चालू आहे आपला. पाणी संपता ते गॉगल पडले तर आम्ही फोटोशूट करू केलेली इथे. हे बघा वरती ते ह्याच्यावरून पाणी जातं एवढा पाऊस लागला की पावसाळ्यात ना त्या ब्रिज का पाणी टाकता एवढा.
त्यांची वाडी माणसं येतात.
होय वाडी आहे वरती, होय माणसं येतात म्हणून बोललो. चला तर जाऊया मंदिराच्या इथे परत वरती जाऊया.
ह्याच्यात नाही लिहिले.
इथं नाही इलेले कट पाणी काय मोठा नाही इथे, म्हणजे पावसाळ्यात वरती ब्रिज का पाणी लागतात आहे एवढा. म्हणजे फोटो वगैरे काढलेले भरपूरसे हो. गावची तयारी हा आता
भूक लागली आणि ते जाव.
मंदिर काय फक्त एक फिरण्याचा व्हिडिओ आपलं झालं. घरी बसण्यापेक्षा आपण फिरत राहिलेला बरा. हा त्याच्या हां
मी प्लॅन बनवतोच भाई, कसं पण जाणार ना आता मंगळवारी मुंबई.
मंगळवारी जातं.
हो.
चला तर जाऊया आता मंदिराच्या बाहेर टाकेल.
रिनोव्हेशन भारी आहे मंदिरात, एक नंबर.
नवीन केला नाही, मस्त केला नाही.
पर्यटन स्थळ भारी झालं आता. हा,
हे जुने खांब नाही, आता नवीन लावला नाही. हे जुने एक्सप्लोर केला नाही पूर्ण.
ते गेलो.
हे मार्बल टाईपचा ना, आता न्यू म्हणजे लाकडी नाही, लाकडी नाही हा, लाकूड नाही हा.
वेगळा लाकूड आहे, वेगळा लाकूड आहे.
हा
तो चालू की.
पहिली हायस्कूलमध्ये फोटोशूट नाही, फोटोशूट. दत्तात्रेश्वर मंदिरात ना निघालेली भारताच. चला हे बघा मंदिर.
म्हणजे तो नॅचरल आहे.
तर मंडळी, आपण धूतपापेश्वर बसून आलो आणि आता पेटपूजा पण करून आले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
पेट पूजा भाई.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
चला, बाय.
चला तर मग Bye bye.
Bye bye.